पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवित असलेल्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर प्रणिता भालके, प्रभाग क्रमांक सतरा अ मधील नगरसेवक पदाचे उमेदवार लोकेश यादव, प्रभाग क्रमांक सतरा ब मधील उमेदवार सौ माधुरी दिलीप धोत्रे यांच्या प्रचारार्थ शनिवार दिनांक एकोणतीस रोजी प्रभाग क्रमांक सतरा मध्ये आयोजित करण्यात आलेल्या कॉर्नर सभेत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर प्रणिती भालके, भगीरथ भालके, मनसेचे नेते दिलीप धोत्रे हे भाषणातून काय बोलणार याची मोठी उत्सुकता असलेले तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे समर्थक तसेच परिसरातील मतदार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या मूर्तीस अभिवादन करून सन्माननीय व्यासपीठ आणि बंधू भगिनीनो, थोडंसं एक गंमत म्हणून बोलतो. परिवर्तनाची लाट आणण्यासाठी जसं आपले मोदी साहेब म्हणतात, भाई और बहनों, भाई और बहनों, अपने को यहाँ पर अपने को यहाँ पर भारत नाना का भारत नाना भालके का राज्य लाना है या नहीं? म्हणजे काय म्हणतात, एकटा झेंडा घेऊन फिरलो, त्यांना माझी ताकद दाखवली. मी व्यापारी माणूस आहे, मी काय पुढारी नाही, काय नाही, तरी सुद्धा भाजप मी वाढवली. तेव्हा मला जिल्ह्यावर घेतलं. जिल्ह्यावर घेतल्यानंतर त्यांनी पंधरा वर्षानंतर मला इतकं वाईट वाटलं. बंधूंनो, त्यांना भाजपमध्ये यायचं होतं आणि इतके वर्ष, पंचवीस वर्ष स्वर्गवासी सुधाकर पंत प्रचारक आमदार राहिलेली माणसं आणि आडम मास्तरनी घरकुल योजना जाहीर केली होती. त्या टायमाला तिथं हे फडणवीस साहेब आलते, तेव्हा ते मुख्यमंत्री नव्हते आणि त्यांना अशी ही दिली वागणूक की चौथ्या नंबरच्या फळीला त्यांना सुधाकर मालकाला बसवलं. मला माझ्या अंतकरणाला इतकं लागून गेलं की इतका मोठा माणूस चार चार पाच पाच वेळा पंढरपूरला आमदार म्हणून आला आणि त्याची ही कवडी किंमत हे भाजपवाले करतात. बंधूंनो, हा विषय का सांगतो मी की हे भाजपवाले इतके हरामखोर आहे, इतके हरामखोर आहे की एवढे मोठ्या माणसाला सुद्धा कवडी किंमत करतात. तुमची आमची तर काहीच नाही, मोजणार सुद्धा नाही. तर ह्या भाजपवाल्याच्या कुठल्याही शब्दाला मग कुठल्याही मान देऊ नका, त्यांना जवळ सुद्धा उभा करू नका. एवढे थापाडे कुणाचंही काम करत नाही, गोरगरिबाचे काम करतो, ह्याच्यात काम केलं त्याच्यात काम केलं, मदत केली. अहो काय मदत केली? तुमच्याच लोकांची मदत केली, तुमच्याच लोकांची घरं कुठे बांधून दिले तर नदीच्या पात्रापर्यंत तिथे पात्राची घरं, आणि महापूर आले की उठा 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 पळा पळा, आणि परत त्यांना निधी आणून द्या, सरकारी निधी, आपलं पदार्थ काही द्यायचं नाही. आणि परत त्याला म्हणायचं तू इथंच राहा झोपडे, मी माझे मात्र प्लाट घेतो, जमिनी घेतो, सगळं घेतो, तू इथंच राहा, आणि आम्ही मदत केली. म्हणजे भलावणपणा करण्याची हे नंबर एक हे म्हणजे वर मोदी खोटं बोलतोय, इथं हे आमदार खोटं बोलताय आणि हे इथलं हे भांडखोर हे असे खोटं बोलतायत. तर बंधूंनो, ह्या गोष्टीचा हा विषय संपू द्या. आपल्याला फक्त परिवर्तन करायचंय पंढरपूर शहराचं, आणि हे करत असताना शेजारील वार्ड राहू द्या, अगर पंढरपुरातलं कुठलंही राहू द्या वार्ड, कुठलाही माणूस आला सांगायचं एकच आमची रिक्षा, ते प्रगतीच आहे. परत नानाचं राज्य आणायचं आहे, भारत नाना भालकेचं राज्य आणायचं आहे, आणि ते आपल्या तुमच्या आमच्या रूपानं, दिलीप बापूच्या रूपानं म्हणा, नागेश काकाच्या रूपानं म्हणा, या अनेक नेते आपले आहेत. त्यात भगीरथ भालके हे खरे आमदार आहेत, परंतु फसवणूक करून आणि त्यांच्या घोटाळा करून त्यांना बाजूला टाकले गेले. माझ्या मते ते शंभर टक्के आमदार राहिलेले होते, पण ते ह्यांचं घोळ जे आहे त्या घोळामुळे त्यांनी मागं टाकले. तरी येत्या दोन तारखेला आपल्या रिक्षासमोरील बटन दाबून आपले चारही उमेदवार नगरसेवक पदाचे आणि नगराध्यक्ष पदाच्या सौ भालके ताई यांना निवडून द्यावे, एवढं बोलून मी माझा दोन शब्द संपवतो.